Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
आमच्या महाराजांनी आमच्या हिंदू राष्ट्रामध्ये बोललेले आहेत, तुमच्या अब्बाच्या पाकिस्तानमध्ये ते बोललेले नाही. तुम्हाला जी नाटकं करायची आहे, ज्या धमक्या द्यायचे, जे समर्थनाचे रॅली काढायचे, जाऊन काढा तुमच्या पाकिस्तान आणि बांगलादेशमध्ये, या हिंदू राष्ट्रामध्ये काढायची नाही. नाहीतर बघा जरा नजर फिरवून, हा फक्त ट्रेलर आहे. जास्त वळवळ केली ना, एवढ्या संख्येने बाहेर येऊ तर किडे मकोड्यासारखे तुम्ही मराल, एवढं लक्षात ठेवा. किडे मकोडे आहे फक्त दहा चौदा टक्के, जास्त नाही. एक जरा शिंक मारली ना, एक राहणार नाही इकडे, एक राहणार नाही. दोन किलोमीटर चालून आलो आपण. दोन किलोमीटर चालत असताना तुम्ही जरा आजूबाजूच्या मस्जिदी आणि मजारकडे बघा, बघितलं असेल कसे हातभर फाटून आतमध्ये बसलेले. मी माझ्या पोलीस बांधवांना आणि भगिनींना सांगेन, तुम्ही काही चिंता करू नका. या ज्या रॅलीमध्ये नितेश राणे चालतो त्याच्या ढोंगणामध्ये ताकद येत नाही. काय वळवळ नाही वळवळ. त्याला माहिती आहे, एकाने पण ढुंगण बाहेर काढलं ना, वस्त्रे फिरून आतमध्ये परत पाठवणार, परत पाठवणार नाही. बघा किती संरक्षण घ्यायला लागलं लोकांना. प्रत्येक मस्जिदीवर माझे पोलीस बांधव बिचारे उभे होते. ते काय होतं काय ह्याला? मग कशाला मस्ती करताय? कोणाच्या देशामध्ये राहताय? हे हिंदूंचा देश आहे, इथे फक्त भगवानांचं चालेल, बाकी कोणाचं चालणार नाही, कोणाचं चालणार नाही. जास्त वळवळ करण्याचा प्रयत्न करायचा नाही. आमच्या रामगिरी महाराजांच्या संबंधित आता जे पण माझे हिंदू बांधव स्टेटस ठेवतायत, समर्थनाचे स्टेटस ठेवतायत, या भाडव्यांची एवढी ताकद झाली आहे की त्यांना जाऊन घरामध्ये मारणे, एवढी ताकद झाली, एवढी हिंमत आहे तुमच्या लोक. ठीक आहे, आमचे पोलीस बांधव आपलं काम करतील, पण तुला काय तू परत घरी येणार नाही, दोन पायावर परत घरी येणार नाही. तुला वाटतंय की तुमच्या लोकांचे पत्ते आम्हाला माहित नाही?
कोणीही आमच्या देशामध्ये आमच्या परमपूज्य महान रामगिरी रामगिरी महाराजांच्या समर्थनात कोणी स्टेटस ठेवले आणि कुठल्याही जिहादाने त्याला कसल्याही प्रकारचा त्रास दिला तर त्याला काय दोन पायावर आम्ही घरी सोडत नाही, हे तुम्ही लक्षात ठेवा. सर्व हिंदूंनी आपली धाक दाखवलीच पाहिजे. ज्या देशामध्ये हिंदूंची संख्या नव्वद टक्क्यावर आहे, यांची हिंमत होती कसे हो आपल्याकडे वाटलं तरी पाडायची? कशाला द्यायची आम्ही रामगिरी महाराजांना संरक्षण? आम्ही नाही देणार, कारण का देशातला प्रत्येक हिंदू आमच्या रामगिरी महाराजांचं संरक्षण करण्यासाठी सक्षम आहे, हे आपण संदेश दिला पाहिजे. आपण असताना कशाला महाराजांना समर्थन पाहिजे? अरे आम्ही असताना, एवढे हातपाय असताना, या डोक्यावर आणि गळ्यावर भगवा असताना कशाला द्यायचा आम्ही आमच्या पोलिसांना त्रास? आम्हाला पण बघायचं ना कुठल्या दिशेने येतात आणि कसे परत जातात, आम्हाला पण पाहायचं कसे घोडे कसे फिरतात त्यांचे. परत सांगून ठेवतो, पाहिजे तर हिंदीमध्ये सांगतो वापिस एक बार, अगर हमारे रामगिरी महाराज के तरफ, अरे गांडूना समजलं पाहिजे ना, नहीं तो बोलतील नहीं तो बोलतील ये तो मराठी में बोलते गया, मेरे को कुछ समझा ही नहीं, इसलिए तेरे को जो भाषा में समझता है ना वो भाषा में धमकी देके जा रहा हूं. हमारे रामगिरी महाराज के खिलाफ अगर कुछ भी मस्ती तुम लोगों ने किसने भी की तो तुम्हारे मस्जिदों के अंदर आके चुन चुन के मारेंगे, इतना ध्यान रखना. तुम्हारे तुमको तुम्हारी कौम की अगर तुमको अगर तुम्हारी कौम की अगर चिंता होगी तो हमारे रामगिरी महाराज के खिलाफ कुछ भी बोलने का नहीं, वरना वो जबान हम लोग सही पे रखेंगे नहीं, ये तुम लोग याद रखना. नाही चालणार माझ्या देशामध्ये या सगळ्या गोष्टी. आम्ही पाहतोय युट्यूबवर आणि सोशल मीडियावर कोण कोण आमच्या रामगिरी महाराजांच्या बद्दल हे एक एक मौलवी उठतायत आणि भाषण देत आहेत, धमक्या देत आहेत, त्यांना अंगावर जाण्याची भाषा करतायत, आमच्या हिंदू धर्माच्या बद्दल वेगळं बोलतायत. पोलिसांना मी सांगेन, वेळेतच ते युट्यूबचे चॅनल बंद करा. प्रत्येकावर आमची लक्ष, प्रत्येकावर आमचं लक्ष आहे. नाहीतर कुठेही तो त्यांचा कोण धर्मगुरू किंवा मौलवी असा कुठला स्टेजवर असा कुठेतरी बडबडत आम्हाला दिसला तर त्याला काय आम्हाला मी सोडणार नाही, हे तुम्ही लोकांनी लक्षात ठेवा. त्याला दाढी दाग करण्याची पण जागा आम्ही ठेवणार नाही.
उगाच वाकड्यामध्ये आमच्या जाऊ नका. कोणाचा देश आहे हे पहिला माहिती घ्या, याबद्दल पहिला विचार करा. अरे एवढे हिंदू मोठ्या संख्येने असताना कशाला चिंता करायची? आमच्या महंतांनी आणि आमच्या महाराजांनी आम्ही नाही काय करू शकत त्यांच्या संरक्षणासाठी? नुसतं घोषणा देत बसायचं, हा? उठाव दांडे भराव काय काय फक्त घोषणा. कधी भगवणार? त्या दांड्याने पहिला उचलतो, काय करणार ह्याच्या पहिले विचार. रस्त्यात येताना किती मदार दिसला, कुठून आला हा मदार?
आता अहमदनगरमध्ये आवडीचे घर शोधणे झाले आणखीनच सोपे. फक्त एक मिस कॉल द्या आणि घरांची माहिती मिळवा, तेही व्हॉट्सअपवर पंच्याहत्तर एकशे एक्याऐंशी एकशे एक्याऐंशी पंच्याहत्तर. तुमचा एक मिस कॉल देऊ शकतं तुम्हाला तुमच्या स्वप्नातील घर.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.